मित्र, आज आपण सर्व एका उद्विग्न अवस्थेमध्ये या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. अजितदादा पवार यांना श्रद्धांजली व्हावी लागेल असं कोणाच्याच मनात आलं नसेल, पण एक नियती असते आणि तिनं आपणाला या ठिकाणी अशा पद्धतीने एकत्र जमवलेलं आहे. दादांच्या संदर्भात एक दोनच गोष्टी मी सांगेन अगदी थोड्या वेळामध्ये, की नेत्याला पहिल्यांदा परिस्थितीचं आकलन झालं पाहिजे, तर त्याला प्रश्न सोडवता येतात. दादांचं वैशिष्ट्य असं की परिस्थितीचं आकलन त्यांना एखाद्या माणसानं तो मुद्दा समोर ठेवल्या ठेवल्या आणखी कोणाशी कन्सल्ट न करता ताबडतोब व्हायचं आणि मग पुढच्या गोष्टी सोप्या असायच्या. मग तो निर्णय झाल्यानंतर त्या पद्धतीने ते राबवणं, या दोन्ही टप्प्यांच्यावरती दादा आपणाला असे उठून दिसतात. आणि आपण ज्या खात्याचे मंत्री आहोत त्या खात्याचा कारभार तर उत्तम असतोच, पण त्यांचं सगळीकडे लक्ष असायचं, कुठे काय चाललंय, कोण काय म्हणतंय, आणि योग्य कामाला योग्य माणसाला प्रोत्साहन देणं. मी तुम्हाला एकच उदाहरण सांगेन की 2010 साली MAHARASHTRA राज्याच्या निर्मितीला 50 वर्ष पूर्ण झाली आणि त्यावेळेला आमचे पुण्यामधले प्रकाशक मित्र खाडीलकर यांनी असं ठरवलं की या निमित्ताने तेवढी पुस्तकं कमीत कमी 50 ते 60 चरित्र MAHARASHTRAच्या संदर्भात ज्यांनी फार महत्त्वाची कामगिरी कॉन्ट्रीब्युशन केलं त्यांची काढायची. आता एवढी चरित्र एकाच वेळेला जर काढायची म्हटली तर त्यासाठी निधी लागतो ना, तो कुठनं आणायचा? तर दादांच्या खात्याचा तर त्याशी संबंध नव्हता, पण दादांच्याकडे गेलो आम्ही, त्यांना सांगितलं, त्यांनी म्हटले तुम्ही काही काळजी करू नका, मी माझ्या पद्धतीने मॅनेज करतो. योग्य त्या लोकांना सांगितलं, योग्य तो निधी मिळाला आणि MAHARASHTRAला अत्यंत योग्य वेळेला अतिशय चांगला असा पुस्तकांचा सेट मिळाला. हे असा एक चौफेर ज्याला आपण दृष्टी म्हणतो अशी दादांकडे होती, याच्याबद्दल कोणालाही शंका असायचं काही कारण नाही. आत्ता मागच्या वर्षी जेव्हा पालखी तुकाराम महाराजांची, ज्ञानेश्वर महाराजांची जाते, एक अतिशय चांगला योग आमच्या देहू देवस्थानमध्ये आला. तो म्हणजे असा की सकाळी विठ्ठलाची महापूजा दादांच्या हस्ते झाली आणि दुपारी पालखीचं पूजन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं. आणि तेव्हा सुद्धा ज्या पद्धतीने त्यांनी तिथल्या काही लोकांना ते भेटले, त्यांचे प्रश्न समजावून घेतले, हे अगदी अफलातून ज्याला म्हणूयात असे आपण ते होते. आणि शेवटचाच मुद्दा असा की गेले काही वर्ष मी MAHARASHTRAमध्ये विशेषतः मराठी भाषेसाठी काही काम करतोय.
जेव्हा त्यांच्या लक्षात ही गोष्ट आली तेव्हा त्यांनी मागच्या वर्षी जे मुंबईला त्यांच्या पक्षाचं अधिवेशन भरलं त्यावेळेला माझा त्यांनी विशेष बोलावून सत्कार केला, मला फोन केला आणि म्हणाले की तुमचं काम आम्ही बघतोय, फार चांगलं आहे आणि त्याचं कुठेतरी ॲप्रिसिएशन झालं पाहिजे म्हणून तुम्ही या. तर असा गुणग्राहक, असा प्रोत्साहन देणारा, प्रश्न समजावून घेणारा नेता जर MAHARASHTRA मध्ये असेल तर निश्चितपणे MAHARASHTRA ची प्रगती होईल. दादा गेल्यामुळे फार मोठी पोकळी निर्माण झालेली आहे. दादांना श्रद्धांजली वाहतो आणि ती पोकळी भरून काढण्याचं सामर्थ्य MAHARASHTRA ला मिळो अशी प्रार्थना ईश्वराचरणी करतो आणि थांबतो.